Goodbye. कुणी येते आम्हालाच काम सांगतो घरातली बारीक चारीक सारे आम्ही कामाला पण आम्हाला नावाला काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेलं स्वतंत्र नावाचा गरज इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणस सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काल बसतील मोबाईल गेम खेळून त्यांच्या डोक्या हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार पण काम करणार नाही मग आम्ही भारताला फोरांनी सरकारचं काय गोळ आम्हाला घर बांधायला पैसे लागतात सरबांनी येक सारी केलं लडकर लू ये आणि सर सगळं कष्ट करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या हनुमान विचार सांगतो जय हिंद जय भारत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका